काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी पिंपळगाव खांब परिसरात ग्रामस्थ शेतकऱ्यांमध्ये दहशत पसरवणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलेलं आहे. पाथर्डी नांदूर मार्गावरील पोरजे मळ्यात वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अखेर जेरबंद झाला असून हा बिबट्या सुमारे आठ ते नऊ वर्षांचा असल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आलेली आहे. पाथर्डी आणि पिंपळगाव खांब परिसरात मागील काही महिन्यांपासून बिबट्याचा वावर वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. बिबट्याने मळेधारकांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये चिंतेचं आणि दहशतीचं वातावरण पसरवलेलं होतं. परिसरातील शेतकऱ्यांच्या जनावरांवर देखील बिबट्यानं हल्ला केल्याच्या घटना समोर आलेल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी वनविभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्याची विनंती केली होती. त्यानुसार वनविभागानं बिबट्याच्या ठशांचे नमुने घेत सुखदेव पोरजे यांच्या मळ्यात पिंजरा लावलेला होता. अखेर या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान नाशिक पश्चिम वनविभागाचे वनसंरक्षण अधिकारी पंकज गर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभाग परिमंडल अधिकारी अनिल अहिरराव, विजयसिंह पाटील, अशोक खांजोडे यांनी बिबट्याला जेरबंद केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.